नमस्कार, आपण सध्या सोलापूरमध्ये आहोत आणि पंढरपूरमध्ये सामाजिक कार्य करत असताना सामाजिक कार्यामध्ये नाव अग्रेसर पुढे असणारे अरुण भाऊ कोळी आज त्यांनी काँग्रेस अ, पक्षामध्ये अ, काँग्रेस पक्षामध्ये त्यांनी आलेले आहेत किंवा काँग्रेस पक्षाच्या कार्याशी अ, जी हात मिळवणी क- केली म्हणावं लागेल, कारण की आज सध्याला या देशामध्ये अ, भाजप असा सारखा स्ट्रॉंग पक्ष असताना काँग्रेसची थोडीशी कुठंतर माघारी अ, असला असताना देखील भावनी पंढरपूर अ, नगर परिषद आणि पंढरपूर नगरपालिकेच्या अनुषंगाने काय गोष्टी किंवा काय ध्येय धोरणं त्यांची आहेत का ते आपण बघणार आहोत. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
अ, आता तुम्ही काँग्रेस पक्षामध्ये अ, प्रवेश केलेला आहे, काय नेमकं कशा आज सामाजिक कार्य करत असताना डायरेक्ट तुम्ही राजकारणाशी निगडीत कसं काय?
मी आदिवासी महादेव कोळी समाजाचं आज राज्यभर जाळं विणलेलं आहे आमचं, राज्यभर ते काम करतो मी. आणि खास करून पंढरपूर शहर असेल, पंढरपूर तालुका असेल किंवा सोलापूर जिल्हा असेल, त्या सोलापूर जिल्ह्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी कोळी समाजावर मग आदिवासी महादेव कोळी समाजा समाजावर अन्याय होतो तिथं मी कायमस्वरूपी मी धावून गेलेलो आहे आणि आतापर्यंत आपण बी बघितलेलं आहे. आणि पंढरपूर तालुक्या किंवा पंढरपूर शहरामध्ये इथं अठरा पगड जाती, म्हणजे मी एकच फक्त आदिवासी महादेव कोळी समाजाचा आहे म्हणून कोळी समाजाचंच काम करतो असं काही नाही. मी इतर जाती सगळं आता आपण बघताय माझ्यासोबत आहे ते सर अठरा पगड जातीचे लोक माझ्याबरोबर आहेत आणि या लोकांना मी घेऊन ते समाजसेवा करतोय. आणि समाजसेवा करत असताना आज पंढरपूरची इतकी दयनीय अवस्था आहे आपल्या पंढरपूरची. आपण पंढरपुरात पण बरेच वेळा मी आपणच माझ्या मुलाखती घेतल्या आहेत, आपणच माझ्या बाईट घेतलेल्या आहेत. त्या ठिकाणी पंढरपूरच्या एक गल्ली बोळात सुद्धा कुठलाही रस्ता पंढरपूरचा आणि एक सुद्धा असा रस्ता सक्षम असा नाही की ज्या ठिकाणं आपण चालत जाऊ शकतो, सायकलीवर जाऊ शकतो, गाडीवर जाऊ शकतो किंवा मोठ्या गाडीत जाऊ शकतो, असा कुठलाही रस्ता राहिला नाही. धुळीनं तर इतकं भयानक झाले की धुळीमुळं पंढरपूरची जनता त्या त्रस्त झाले आणि जनता त्रस्त आहे आणि नगरपालिका म्हणजे सुस्त आहे आणि नगरपालिका बरोबरच प्रशासन सुस्त आहे. आज तिथले पंढरपूरचे आमदार आहेत, पंढरपूरच्या आमदारांना बऱ्याच वेळा पंढरपूरच्या आमदारांना आम्ही विनंती केली आहे, लेखी पत्र दिले, समक्ष भेटून सांगितलं, परंतु कुणालाही पाझर फुटत नाही. हे लोक ऐकतच नाहीत. ऐकत नाही ह्याचा अर्थ असा की प्रशासन ढिला आहे, नगरपालिका प्रशासन असो किंवा वरचं प्रशासन असो ही ढिला आहे. भाजपचं जी जी सत्ता आहे, जे तोडफोड करून जी भाजपनं सत्ता निर्माण केली आहे त्या सत्तेला त्यांच्या आणि त्यांच्या कामगिरीला आम्ही कंटाळलोय. आमचे दुश्मन कोण नाहीत ना भाजप ना राष्ट्रवादी ना शिवसेना हे कोण आमचे दुश्मन नाहीत, परंतु आमचे जे आमच्या जनतेचे दुश्मन आहेत ते आमचे दुश्मन असणार आहेत. मग आम्हाला बरेच वेळा बरेच सत्ते सगळ्याच पक्षाने आम्हाला बोलवतात, आमचं काम बघून आम्हाला सगळे बोलवतात. आमचा समाज आहे, आमचे कार्यकर्त्याची फळी आहे, आमचं काम चांगलं आहे, त्यामुळे आम्हाला सगळेच बोलवतात. परंतु आम्हाला आता बरेच लोकांनी आम्हाला विचारलं प्रवाहाच्या विरोधात तुम्ही चाललाय. प्रवाहाच्या विरोधात जरी चाललं तर प्रवाहाच्या विरोधात जात असताना संकट संकट कमी असतात आणि त्या ठिकाणी आम्हाला आमच्या भावना व्यक्त करता येतात. पंढरपूरच्या जनतेला मी या सगळ्या जनतेला बरोबर घेऊन मी पंढरपूरच्या विविध प्रश्नावर बरेच वेळा आवाज उठवला. या तीर भारताची दक्षिण काशी समजले जाणारं पंढरपूर एवढे धुळीनं माखले, लोकांच्या छाताडामध्ये चिखल झाला, चिखल, इतकी वाईट अवस्था आहे. आज पंढरपूरचा एक असा हॉस्पिटल, एक दवाखाना कुठलं आयुर्वेदिक शिल्लक नाही, रोज भरलेला असतंय. कशामुळं? तर पंढरपूरची नगरपालिका प्रशासन अगदी तो सुस्त झालेले आहे, निर्भीड झालेले आहे आणि निर्लज्ज झालेले आहे. सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं तर निर्लज्जपणाचा त्यांचा कळस झालेला आहे. आणि यापुढं जर आणि या सगळ्या गोष्टीला आम्ही कंटाळून या मनमानी कारभाराला बीजेपीच्या यांच्या या सरकारच्या आणि नगरपालिकेच्या यांच्या आणि त्यांच्या नेतेगणला कंटाळून आम्ही काँग्रेस आयमध्ये प्रवेश करतोय. आणि आम्हाला माहीत आहे की येणारा काळ हा काँग्रेसचाच असेल. तरुणांना मी विनंती करतोय, सर्व जाती धर्मांना विनंती करतोय की आपल्या सर्व जाती धर्माला घेऊन जाणार जाणारा जर कुठला पक्ष असेल तो काँग्रेस आय पक्ष आहे. या पक्षामध्ये सर्वजण आपण मिळून काम करू, प्रत्येकाला आपल्या एक भाऊबंद बनून आपण सगळे काम करू. सर्वांना माझी विनंती आहे. आणि या प्रशासनाच्या आडमुठे धोरणाला सर्व जनता कंटाळलेली आहे, त्यांना मी परत एकदा विनंती करेन आणि तुमच्यासाठी म्हणजे पंढरपूरच्या जनतेसाठी असेल, आमच्या सगळं सर्व लहान मुलांसाठी असेल, पंढरपूरच्या रस्त्यासाठी असेल, नगरपालिकेच्या हद्दीसाठी असेल, आम्ही काँग्रेस आयमध्ये प्रवेश करतोय. आणि आम्हाला पांडुरंगाने जगदंबेनं आम्हाला एक शक्ती द्यावी की आम्ही सर्व धर्माचं संरक्षण करू, सर्व धर्मियासाठी आम्ही रस्त्यावर उतरूच.
काँग्रेसचा काँग्रेसचे उमेदवार आता प्रणिती भालके सध्या नगराध्यक्ष पदासाठी चालू आहे. आज तुम्ही काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे, तसं काय तुमची पुढची रणनीती तशा पद्धतीची काय असणार आहे?
आज आमचे सन्माननीय भगीरथ दादा असतील, सन्माननीय अभिजितआबा पाटील आमदार असतील, या यांना सर्वांना आम्ही एकत्र आम्ही सर्व कार्यकर्ते मिळून, कारण आत्तापर्यंतच्या ज्या निवडणुका झाल्या या आमदारकीच्या निवडणुका असतात, या मोठ्या निवडणुका असतात, पण ह्या नगरपालिकेच्या स्वराज्य संस्थेच्या ह्या निवडणुका ह्या कार्यकर्त्याच्या निवडणुका असतात. म्हणून आम्ही आमदार अभिजित आबा पाटील असतील, आमचे भगीरथ दादा असतील, अन्य कल्याणराव काळे असतील, अन्यथा जे कोण नेते जे आहेत, मग अनिल दादा सावंत असतील, हे सर्व पक्षाचे लोक, आम्ही सर्वांनाच विनंती करतोय की या सर्वांनी मिळून पंढरपूरच्या विकासासाठी आपण सर्व एकत्र या आणि एकत्र येऊन आपला उमेदवार ठरवा. गोरगरिबांना विचारणारा कोण नाही, सत्तेच्या मागं पळणारे हजार आहेत, परंतु ज्या गोरगरिबाच्या तळागाळातल्या लोकांचे जे पंढरपूरचे आमचे हाल चाललेले आहेत त्या लोकांसाठी आम्ही या काँग्रेस पक्षामध्ये आलो आणि काँग्रेस पक्षामध्ये आम्हाला वाव आहे, आम्हाला काम करायला जागा आहे, काम करण्याचं धाडस मिळतं, काम करण्याची प्रेरणा मिळते. म्हणून आम्ही देशाचे माजी गृह गृहमंत्री आदरणीय सुशील कुमारजी शिंदे साहेब, या सोलापूरच्या खासदार सन्माननीय आमच्या प्रणितीताई शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये आम्ही प्रवेश केला. त्यावेळेस सोलापूरचे शहराध्यक्ष माजी नगरसेवक माजी सभापती माननीय चेतनभाऊ नरोडे होते, त्यांचे जिल्हा अध्यक्ष होते. या सर्वांच्या उपस्थितीत आम्ही आज प्रवेश केलेला आहे आणि इथून पुढं आपल्या सर्वांच्या सहकार्यानं आम्हाला प्रेरणा मिळो, आम्हाला ताकद मिळो. आपल्या सहकार्यानं आपलं सहकार्य असेल तर आम्ही सर्वांची सेवा शंभर टक्के करू आणि पंढरपूरच्या नगरपालिकेला शिस्त लावू.
देखील अरुणभाऊ कोळी यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश या ठिकाणी जिल्ह्या ठिकाणी येऊन केलेला आहे. हे काँग्रेस भवन आहे पाठीमागं. आता त्याला आपण त्यांनी बोलताना सांगितले की सामाजिक कार्य करत असताना राजकीय क्षेत्रामध्ये काहीतरी नवीन करण्याचं त्यांचा मानस आहे, ह्यातून यातून हा दिसतोय. कारण की येणाऱ्या काळामध्ये नेमकी अरुणभाऊ कोळी यांची भूमिका नेमकं काय असणार ते येणाऱ्या काळामध्ये लवकरात लवकर स्पष्ट होणार आहे. या ठिकाणी थांबतोय. समाधानसह प्रथमेश साकी.